I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या 182 नामांकन अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. त्यात 165 उमेदवारी अर्ज मंजूर झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली. 31 मार्च रोजी होऊ घातलेल्या सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांसाठी निवडणूक होत आहे. नामांकन अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवसापर्यंत 182 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भास्कर तांबे यांच्या उपस्थितीत अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. यात एकापेक्षा अधिक दाखल केलेले अर्ज बाद करण्यात आले, तर काही अर्ज तांत्रिक कारणास्तव छाननीत बाद केलेत. छाननीनंतर 165 उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेत. सोसायटी मतदारसंघात सर्वसाधारण गटात 59, महिला राखीव गटात 12, इतर मागासवर्ग गटात 18, भटक्या विमुक्त जाती जमाती गटात 11 उमेदवारी अर्ज शिल्लक आहेत. तर ग्रामपंचायत मतदारसंघासाठी सर्वसाधारण गटातून 27, आर्थिक दुर्बल गटात 13, अनुसूचित जाती जमाती गटातून 14, व्यापारी व आडते मतदारसंघातून 9 उमेदवारी अर्ज दाखल आहेत. हमाल व तोलाई गटातून 5 अर्ज दाखल आहेत. उमेदवारी अर्ज दाखल असलेल्या उमेदवारांना 19 मार्चपर्यंत आपला अर्ज मागे घेण्यासाठी मुदत असून याच दिवशी उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल. 18पेक्षा अधिक नामांकन अर्ज शिल्लक राहिल्यास उमेदवारांना 20 मार्च रोजी चिन्हांचे वाटप होऊन 30 मार्चपर्यंत प्रचारासाठी वेळ असेल. दरम्यानच्या काळात मतदान केंद्र व मतमोजणीचे ठिकाण जाहीर करण्यात येऊन 31 मार्च रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल. 1 एप्रिल रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात येणार असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी सांगितले.
कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा, जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2025 ते 30 या कालावधीसाठी 24 फेब्रुवारी ते 3 मार्च 2025 या कालावधीमध्ये एकूण 182 उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते आणि या उमेदवारी अर्जांची काल म्हणजे दिनांक 4 मार्च रोजी उमेदवारी अर्ज छाननी झालेली आहे आणि साधारणतः छाननीनंतरचं जे चित्र आहे तर ते खालीलप्रमाणे आहे.
सोसायटी मतदारसंघ जो आहे, सहकारी संस्थांचा मतदारसंघ, तर याच्यामध्ये एकूण 4 गट आहे. तर पहिला जो गट आहे सर्वसाधारण गट, याच्यामध्ये एकूण 64 उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते. त्यामध्ये एक अर्ज नामंजूर झालेला आहे आणि 4 अर्ज जे डबल होते तर ते वजा होऊन या गटामध्ये एकूण आता 59 अर्ज शिल्लक राहिलेले आहे. त्याचप्रमाणे महिला गटामध्ये 12 उमेदवारी अर्ज होते, 12ची 12 मंजूर झालेले आहे. नंतर इतर मागासवर्गीय राखीव गट याच्यामध्ये एकूण 20 अर्ज दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये एक नामंजूर झालेला आहे, एक डबल होता आणि त्याच्यामध्ये आता 18 उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेले आहे. त्याचप्रमाणे भटक्या जाती विमुक्त जमाती या राखीव मतदारसंघामध्ये एकूण 12 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्याच्यामध्ये एक नामंजूर झालेला आहे, डबल काही त्याच्यामध्ये नव्हते आणि त्याच्यामध्ये 11 उमेदवारी अर्ज शिल्लक राहिलेले आहे. नंतर आपला दुसरा जो मतदारसंघ आहे ग्रामपंचायत मतदारसंघ, तर याच्यामध्ये एकूण 3 गट आहे. त्याच्यामध्ये सर्वसाधारण गटात एकूण 27 उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते. तर त्याच्यामध्ये एक नामंजूर झालेला आहे, 2 डबल होते, तिथं आता 24 अर्ज शिल्लक राहिलेले आहे. आर्थिक दुर्बल घटक याच्यामध्ये एकूण 13 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते, नामंजूर काही नाही, डबल काही नाही, तिथं 13 अर्ज शिल्लक राहिलेले आहे. आणि तिसरा जो आहे अनुसूचित जाती जमाती राखीव गट, याच्यामध्ये एकूण 14 उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते आणि 14चे 14 अर्ज मंजूर झालेले छाननीमध्ये. व्यापारी आणि आडते मतदारसंघ जो होता त्याच्यामध्ये एकूण 13 उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये एक अर्ज नामंजूर झाला, 3 डबल होते, तर त्याच्यामध्ये आता 9 अर्ज शिल्लक राहिलेले आहे. आणि शेवटचा जो मतदारसंघ आहे हमाल व तोलारी, तर याच्यामध्ये एकूण 7 उमेदवारी अर्ज दाखल झालेले होते. त्याच्यामध्ये नामंजूर काही नाही आहे, डबल 2 होते आणि त्याच्यामध्ये 5 अर्ज शिल्लक राहिलेले. तर अशा प्रकारे एकूण 182 उमेदवारी अर्जांपैकी 5 नामंजूर, 12 डबल आणि आता शिल्लक अर्ज हे 165 राहिलेले आहे. या उमेदवारी अर्जांची आता माघारीची कालावधी सुरू झालेला आहे. उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा जो दिवस आहे तो 19 मार्च आहे आणि 19 मार्चला जर निवडून द्यावयाच्या जागेपेक्षा जास्त उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले तर 20 तारखेला निवडणूक चिन्ह वाटप होईल आणि मग त्यानंतर मतदान आणि मतमोजणीचं ठिकाण डिक्लेअर करून 31 मार्च या रोजी मतदान होईल आणि 1 एप्रिल या दिवशी मतमोजणी होऊन निवडणूक निकाल जाहीर होईल. अशा प्रकारे आता सद्यस्थितीमध्ये निवडणुकीचं चित्र आहे. बाजार समितीचं एकूण जे संचालक मंडळ आहे ते एकूण 18 जागा आहेत. त्यामध्ये आणि 18 जागांसाठी एकूण 4 मतदारसंघ आहे. तर यामध्ये एकूण 15 जागा ज्या आहेत तर त्या शेतकऱ्यांमधून निवडून द्यायच्या आहे. 2 जागा ज्या आहेत ते व्यापारी आणि आडतेमधून द्यायची आहे आणि एक जागा ही हमाल मापाऱ्यांमधून द्यायची. तर सोसायटीमध्ये जे 4 गट आहेत तर त्या 4 गटामध्ये एकूण 11 जागा निवडून द्यायच्या आहेत. सर्वसाधारण गटांमधून 7 जागा, महिला गटामधून 2 जागा, इतर मागासवर्गीय गटातून 1 जागा आणि भटक्या जाती विमुक्त जमाती यामधून 1 जागा. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मतदारसंघामधून एकूण 4 जागा निवडून द्यायच्या आहे. त्यामध्ये सर्वसाधारण गटातून 2 जागा, आर्थिक दुर्बल घटकातून 1 जागा आणि अनुसूचित जाती जमाती या गटातून 1 जागा, म्हणजे 11, 4, 2 आणि 1 अशा प्रकारे एकूण 18 जागा आपल्याला निवडून द्यायच्या आहे.
माघारीसाठी कोणत्या व्यूहरचना आखल्या जातात याकडे बागलाणकरांचे लक्ष लागले आहे.
I News.